हे पिठलं बघताय कसलं मस्त दिसतंय ना, पण हे पिठलं साधं बेसन किंवा कुळथाचं पिठलं नाही आहे. इथे मी चार प्रकारच्या डाळी भिजत घातल्या होत्या रात्रभर. मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मटकीची डाळ. आज या चार डाळींचं आपण पिठलं बनवतोय. पाणी दोन तीन वेळा पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलं आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला या डाळींचा भरडा करायचा आहे. भरडा एकदम पातळ नाही करायचा आहे. तुम्ही बघू शकता भरडा या पद्धतीने. आता या या ठिकाणी मी चार मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि पाच लसणाच्या पाकळ्या. इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी चार छोटे तीन छोटे चमचे तेल घालते. तुम्ही माझा चमचा बघू शकता. त्याच्यानंतर मी इथे तेल गरम झाल्यावर मोहरी घातली आहे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली आहे. त्याच्यानंतर मी इथे त्याच चमच्याने अर्धा चमचा जिरं घातलं आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं तोडून घातलीत मी. त्याच्यानंतर आपण इथे लसूण आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती ती घातली आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालते, तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आपला. आता मी याच्यामध्ये हळद घालते. हळद अर्धा चमचा घातली आहे मी. आणि गरम पाणी घातलं आहे. मसाले करपू नये, हळद जळू नये म्हणून गरम पाणी घातलं आहे. ह्याला एक उकळी आणू द्यायची. एक उकळी आली की आपण जो भरडा करून घेतला होता तो घालायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
काही जणांना बेसन चालत नाही, त्याच्यामुळे ही एक एकदा ही पद्धत ट्राय करून बघा, नक्की आवडेल. परत गरम पाणी घालते. इथे तुम्ही घट्ट किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्या डाळी म्हटल्यावर हे पौष्टिकसुद्धा होतं. एक कोकम घातला आहे मी याच्यामध्ये. कोकम नक्की घाला तुम्ही पिठलं बनवताना. आणि चवीपुरतं मीठ. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकदम खालून करपू नये म्हणून. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याला पाच ते दहा मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये हे ढवळत राहायचं, नाही तर करपू खाली कढईला लागू शकतं म्हणून. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. आपलं पिठलं छान प्रकारे शिजलेलं आहे. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेते. हे पिठलं तुम्ही ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरीसोबत खाऊ शकता. आता इथे सर्व करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा.